मित्रांनो, तुम्हाला maha rashtrawadi helpline number जर भेटला असेल आणि तो तुम्ही व्हॉट्सअप नंबर सेव्ह पण केला असेल, पण सेव्ह केल्यानंतर तुम्हाला इथे तक्रार कशी करायची आहे याच्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता बघा, मी ज्यावेळेस मॅसेज केला किंवा नंबर सेव्ह केला, नंबर सेव्ह केल्यानंतर त्यांना मॅसेज केल्यानंतर त्यांच्याकडून एक रिप्लाय इकडे मला भेटला. त्या रिप्लायमध्ये म्हटलं होतं, maha rashtrawadi helpline में आपका स्वागत है. मी हिंदीमध्ये वाचतोय. राष्ट्रवादी पक्ष आणि अजितदादा हे महाराष्ट्रातील जनतेला निरंतर सक्षम आणि समृद्ध ठेवण्यासाठी कटिबद्ध आहेत. या ठिकाणी तुम्हाला योजनांची माहिती मिळेलच, मात्र तुम्हाला काहीही समस्या आल्यास मोकळ्या मनाने आम्हाला थेट संपर्क साधा. योजनांचा लाभ घेण्यासाठी कृपया भाषा निवडा. आता मी इथे मराठी भाषा निवडली. मराठी भाषा निवडल्यानंतर एक मॅसेज गेला. त्याच्यानंतर परत आपली भाषा निवडल्याबद्दल धन्यवाद, पुढे जाण्यापूर्वी कृपया तुमचा विभाग निवडा. तर मी इथे निवडावरती क्लिक केलं, निवडावरती टिक केलं आणि क्लिक केल्यानंतर मला तिथे माझा विभाग मी निवडला. विभाग निवडल्यानंतर परत त्यांचा एक मेसेज आला मला, नाशिक विभाग, आपला विभाग निवडल्याबद्दल धन्यवाद, कृपया तुमचा जिल्हा निवडा. परत मला निवडावरती क्लिक करावं लागलं. मी माझा जिल्हा निवडला. जिल्हा निवडल्यानंतर परत अजून एक मेसेज आला मला, त्यांचा मेसेज आला, जिल्हा निवडल्याबद्दल धन्यवाद, पुढे जाण्यासाठी कृपया तुमचा मतदारसंघ निवडा. तर मी परत मतदारसंघ निवडला. मतदारसंघ निवडल्यानंतर आपला मतदारसंघ निवडल्याबद्दल धन्यवाद, कृपया तुमचे लिंग निवडा. ठीक आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे दिले आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर लिंग निवडल्यानंतर आपले लिंग निवडल्याबद्दल धन्यवाद, कृपया तुमचे वय सांगा. तर मी माझं वय सांगितलं. वय सांगितल्यानंतर आपली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. राष्ट्रवादी पक्ष आणि अजितदादा हे महाराष्ट्रातील जनतेला निरंतर सक्षम, समृद्ध आणि सशक्त ठेवण्यासाठी कटिबद्ध आहेत. त्याच्यामधून मी योजना निवडली. योजना मी लाडकी बहीण योजना इथे सिलेक्ट केली, कारण मला समस्या त्याच्याबद्दल द्यायची होती त्यांना. तर समस्या निवडल्यानंतर मला लाडकी बहीण योजनेची माहिती आली. इथे माहिती म्हटलेलं आहे की योजनेतून महाराष्ट्रातील महिलांना दरमहा 1500 रुपये देत त्यांना निरंतर लाभ आणि बळ मिळावं यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजितदादा कटिबद्ध आहेत. तर महाराष्ट्रातील रहिवासी महिला इथे लिहिलेलं आहे की वेगवेगळी जी पात्रता तुम्हाला दिली असेल, तुम्ही भरली असेल, काय काय पात्रता असायला पाहिजे, कागदपत्र कोणती कोणती ते याच्यामध्ये दिली होती. त्याच्यानंतर ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्याच्यासाठी ही वेबसाईट दिलेली आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी, आणि ऑफलाईन जर असेल तर तुम्ही कोणाकोणाकडे तो अर्ज जमा करू शकता त्याच्याबद्दल इथे माहिती दिली होती. त्याच्यानंतर मी मदत इथे सिलेक्ट ऑप्शन होता, सिलेक्ट हेअर म्हटलं होतं. सिलेक्ट हेअरमध्ये मी मदत निवडली. मदत निवडल्यानंतर त्याच्यामध्ये अजून एक ऑप्शन आला मला सिलेक्ट हेअरचा, माझी लाडकी बहीण योजना, तुम्हाला येत असलेली अडचण सांगा. तर अडचण निवडली. इतर समस्या याच्यामध्ये वेगवेगळ्या दिलेल्या आहेत तुम्हाला. लाचखोर भ्रष्टाचार म्हटलं आहे, कागदपत्रांचा अभाव म्हटलेला आहे, अर्ज करण्यासाठी मदत हवी आहे, ॲप संबंधी समस्या असेल, दिव्यांगास मदत असेल, परराज्यातील कागदपत्र किंवा इतर समस्या. तर मला यांच्यापैकी कुठलीच नव्हती आली, तर मी इतर समस्या निवडली. तर इतर समस्या निवडल्यानंतर तर तिथे एक रिप्लाय आला, तक्रार नोंदवली, आम्ही तुमच्या समस्यांची नोंद घेतली आहे आणि लवकरच लवकर संपर्क करू. महाराष्ट्रातील प्रत्येक स्त्री मदत सतत सशक्त आणि राहावी आणि प्रत्येक योजनांचा प्रत्येक महिलांना 1500 रुपये दिले जावे यासाठी राष्ट्रवादी पक्ष आणि अजितदादा एकत्र बांधील आहेत. तर एवढी माझी समस्या निवडल्यानंतर मला हा रिप्लाय आला. तर ह्या पद्धतीने तुम्ही maha rashtrawadi helpline नंबरवरती काय करू शकतात, तक्रार करू शकतात. तर ह्या त्यांचा हा तुम्हाला लोगो दिसेल, त्याच्यावरती तुम्हाला फोटोही दिसेल अजितदादा यांचा. त्या म्हटलेलं आहे की अजितदादा पवार आणि राष्ट्रवादी पक्ष महाराष्ट्रातील जनतेच्या सक्षमीकरणासाठी समर्पित आहेत. जनतेला राज्य सरकारच्या योजनांचा लाभ मिळवून देणं ही आमची जबाबदारी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर बी करा, लाईक बी करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching this video.